ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका कधी होतील याचं उत्तर काल मिळेल असं वाटलं होतं. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीतली सुप्रीम कोर्टातली सुनावणी काल देखील होऊ शकली नाही आणि हे प्रकरण आता चार तारखेला सुनावणीसाठी येणार आहे. त्यामुळे आता चार तारख चार एप मार्च नंतरच नेमक्या निवडणुका कधी होतील हे ठरू शकणार आहे. काल या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होती, मात्र सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होऊ न शकल्याने आता चार तारखेला काय होतं याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.